पण या वर्षाची आपल्याला गरज होती, कारण त्यांना पुरस्कार द्यायचा होता. वर्षाताई, तुमच्यासाठी. तप्त धरणीला शांतवणारी वर्षा तू, तप्त धरणीला शांतवणारी वर्षा तू, नवचैतन्याची धारा तू, साहित्य क्षेत्रातील चमचमणारा झळाळता तारा तू. माननीय Varsha Chougule यांना पुरस्कार देऊन सन्मानित करावं माननीय सुखदा सावंत यांनी. सुखदा सावंत यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते कवयित्री Varsha Chougule यांना पुरस्कार द्यावा.